नृसिंहवाडी औरवाड जुन्या पुलावर मगरीचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. नृसिंहवाडी औरवाड दरम्यान असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावर सोमवारी रात्री 1:45च्या सुमारास एक मगर फिरत असल्याचं औरवाड येथील नागरिकांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे औरवाड व नृसिंहवाडी येथील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ही मगर वन विभागानं जेरबंद करावी अशी मागणी नागरिकांमधून पुढे येते.
नृसिंहवाडी औरवाड दरम्यान असलेल्या कृष्णा नदीवर जुन्या पुलावर सोमवारी रात्री 1:45च्या सुमारास मगर फिरत असल्याने औरवाड येथील वजीर रेस्क्यू टीमचे सद्दाम बहादूर तोहिद मुल्ला यांच्या निदर्शनास आले. त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये मगरीचं चित्रण केलं. मगर फिरत असल्याची चित्रफीत सोशल मीडियावर वाऱ्यासारखी औरवाड, नृसिंहवाडी, कुरुंदवाड परिसरामध्ये पसरली. यामुळे या परिसरामध्ये भीतीचं वातावरण असून वन खात्यानं नागरी वस्तीजवळ फिरणाऱ्या मगरीला जेरबंद करावं अशी मागणी नागरिकांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.